आज 1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिवस म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार Girish Mahajan यांच्या हस्ते धुळे पोलीस मुख्यालय येथील मैदानामध्ये ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी विविध मान्यवर मंत्री Girish Mahajan यांच्यासह उपस्थित होते. यावेळी मंत्री Girish Mahajan यांनी सांगितलंय की राज्यामध्ये महायुतीसाठी सर्व ठिकाणी अनुकूल परिस्थिती असल्यामुळं आम्ही यंदा 42 पेक्षा जास्त जागा नक्कीच निवडून आणू, असा विश्वास देखील मंत्री Girish Mahajan यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आता काय ते त्यांना दुसरे काही विषय राहिलेले नाहीत उद्धवजींना. 2.5 वर्षामध्ये त्यांना सांगायला एक काम नाही, घराच्या बाहेर पडले नाही, मंत्रालयाची पायरी ते चढले नाहीत. आता उगाच काहीतरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करणार, वेगळी केली तर लक्षात ठेवा पेटवून टाकू, संविधान बदललं तर पेटवून टाकू. अरे काय पेटवून टाकू? कोण संविधान बदलतंय? कोण मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतंय? नुसत्या तोंडाच्या वाफा सोडायच्या, काहीतरी बाष्पळ बडबड करायची, कुठेही विकासाचं बोलायचं नाही, महत्त्वाचे विषय देशातले बोलायचे नाही, राज्यातले बोलायचे नाही. आणि विषय नसल्यामुळे असे काहीतरी अनावश्यक विषय ते मुद्दाम जाणीवपूर्वक ते समोर आणतायत आणि लोकांची दिशाभूल करतायत.
नाशिकच्या जागेबाबत काय सांग?
आज मला वाटतं नाशिकच्या जागेबाबत निर्णय होईल. ठाण्याची जागा आहे, नाशिकची जागा आहे, 2-3 जागा तर राहिलेल्या आहेत. आज त्या बाबतीमध्ये मी कालही सांगितलं की आज मला वाटतं दुपारपर्यंत त्या बाबतीमध्ये निर्णय होईल. जागा कुणाची आहे, कुठल्या पक्षाची आहे आणि उमेदवार कोण हे आज जाहीर होईल.
धुळ्यात मोदी.